नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तर मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय, अभिनंदन करतोय की आपण मला यूट्यूब चॅनलसाठी लाईक करून आज माझे शंभर सबस्क्राईब पूर्ण झालेत. मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत आलेलो आहो आणि यानंतरही असाच आपण पुढे प्रतिसाद द्यावा याकरता मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आहे. आणि यूट्यूब चॅनल सुरू करण्याच्या मागचा जो उद्देश आहे तो तुम्हाला मी स्पष्ट करतो आहे. यूट्यूब चॅनल समाज जागृती मंच ब्लॉग या नावाने याकरता केलेला आहे की आपल्यासारखे अनेक जाती जमाती ज्या आहेत, ज्या आजही विकासापासून खूप लांब आहेत, वंचित आहेत, शिक्षणापासून सुद्धा वंचित आहेत, राजकारणापासून सुद्धा वंचित आहेत आणि आपल्या अधिकारापासून, महत्त्वाचा म्हणजे आपल्या मूलभूत अधिकारापासून वंचित आहेत, अशा सर्व जाती जमातींना या यूट्यूबच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा माझा हा प्रयत्न होता आणि हा तुम्ही आज मला इथं सक्सेस करून दाखवला आहे. तुमच्यामुळेच हा ब्लॉग लोकांपर्यंत चालला आहे. आज जवळपास शंभर सबस्क्रायबर होणे म्हणजे माझ्यासाठी ही महत्त्वाची शिडी आहे आणि मी पहिली पायरी ही चढलो आहे, हे फक्त आपल्यामुळे. आपण मला लाईक केलं, आपण माझ्या विचारांना पसंत केलं आणि आपण मला जो प्रतिसाद दिला हाच प्रतिसाद आयुष्यभर आपण माझ्यासोबत माझ्यावर प्रेमाचा वर्षाव आणि मला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा बाळगतोय. आणि मला या यूट्यूब चॅनलमध्ये आणखी काय काय नवीन टाकता येईल याकरता मी आपणास काही सूचना मागत आहे. आपण मला कॉमेंट्स कराव्यात आणि मला मेसेज करावा की या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हे दाखवा, तुम्ही ते दाखवा, म्हणजे तुम्हाला जी अपेक्षित आहे अशी क्लिप म्हणा किंवा असा व्हिडिओ म्हणा किंवा असं भाषण म्हणा किंवा असं संभाषण म्हणा, हे मी टाकण्याचा प्रयत्न करेल, कारण हे आपल्या अधिकाराचं चॅनल आहे. त्याकरता मला असं म्हणायचं आहे की समाजात हा व्हिडिओ, हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचावा आणि आज शंभर लोकांनी सबस्क्राईब केलं तर निश्चितच आपल्या माध्यमातून आणखी सपोर्ट मिळेल आणि हजार सबस्क्रायबरही पूर्ण होतील. यातून लोकांपर्यंत जो जाण्याचा आपला जे ध्येय आहे ते साध्य होईल आणि आपल्या विचारांना कुठंतरी न्याय मिळेल. आज आपल्याला शिक्षणाप्रती जागरूकता नाही, आपल्याला राजकारणाप्रती जागरूकता नाही, आपल्याला सामाजिक कार्यकर्त्याप्रती जागरूकता नाही. आज प्रत्येकाला असं वाटतंय की बा मी समाजाचा समाजसुधारक आहे, परंतु तसं नाही. मी कोणाची टीका करत नाही किंवा मी कोणाला कमी लेखत नाही. माझा म्हणायचा उद्देश फक्त असा आहे की समाजसुधारक म्हणजे काय आणि समाज विचारक म्हणजे काय यामध्ये खूप तफावत आहे. समाजसुधारकात काय काय गोष्टी असाव्यात आणि समाज सामाजिक विचारवंतात काय गोष्टी असाव्यात याचा एक असं विश्लेषणवाला मी एक व्हिडिओ तयार करणार आहे, तो तुमच्यासमोर लगेच येणार आहे. तर समाजसुधारक म्हणजे समाजसुधारक त्याला म्हटलं जातं की जो समाजामध्ये राहून समाजाच्या हितासंदर्भात काम करत असेल, जसा स समाजाची शैक्षणिक पात्रता उंचावत असेल, समाजाचा सामाजिक स्त स्तर वाढवत असेल, समाजामध्ये राहून सामाजिक राजकीय स्तर वाढवत असेल आणि लोकांना जागृत करत असेल, त्यांना अधिकारापासून त्यांना अधिकार समजून सांगत असेल, अशा लोकांना आपण समाजसुधारक म्हणू. कारण हा जो असतो हा आपल्या अधिकारासाठी लढा देणारा व्यक्ती असतो आणि समाजात संघटन गरजेचं आहे. संघटन नसेल तर काही अर्थ नाही. संघटन कसंही असो, तुटकं असो, फुटकं असो, विचारीचा असो, अविचारिक, मात्र एक संघटन असणं गरजेचं आहे. आज अनेक समाजामध्ये आपण पाहतोय संघटनाची होड लागलेली आहे, म्हणजे पैज लागलेली आहे की त्यांनी एक संघटन उभं केलं का मी माझं एक स्वतःचं संघटन उभं करतो, मी माझं एक संघटन उभं करतो, आणि यात काय होतं, तुकडे होतात. हे तुकडे होऊ नये, एकत्र एकाच मंचावर यावं. तुकडे होण्यात काय होईल की त्याचा ग्रुप तो सांभाळत आहे, त्याचा ग्रुप तो सांभाळत आहे, त्याचा तो फक्त आपल्या स्वार्थापायी करत आहे. एकच संघटन ठेवा, एकाच संघटनेच्या पाठीमागे निष्ठेने उभं राहा, म्हणजेच समाजात जे परिवर्तन घडेल ते तुमच्यातही परिवर्तन घडेल. मी या अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे, विचार बदला म्हणजे समाज बदलेल, बरोबर आहे की नाही? आपले आपल्या विचारात ती ताकद असावी, आपले विचार तिथपर्यंत पोहोचावेत की समाजाला काय चांगलं काय वाईट.